जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची भूमिका तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने तालुक्याचे लोकप्रतिनिधी मांडतायत की काँग्रेस पक्ष आमच्या बरोबर आहे, चुकीचा संदेश तालुक्यामध्ये देण्याचा प्रयत्न ते जाणून बुजून करतात आणि त्या पद्धतीने काँग्रेस पक्ष हा शिवसेना उबाठा गटाकडे नाही, त्यांच्या बरोबर नाही, हे खास सांगण्यासाठी आज ही आजची पत्रकार परिषद आहे. मला तुमच्या माध्यमातून अखंड खेड तालुक्यातील मायबाप जनतेला, मतदार बंधू भगिनी, माता पितांना सांगायचंय की तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढले, महाविकास आघाडी म्हणून त्यांनी विजय प्राप्त केला, परंतु त्यांनी फक्त स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाचा विचार करून आता 2 महिन्यापूर्वी झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुका असतील, राजगुरुनगर असेल, चाकण असेल आणि आळंदी असेल, ह्या ठिकाणी ते धड त्यांचे उमेदवार उभे करू शकले नाही. सहकारी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उमेदवारांना त्यांनी उभं राहू दिलं नाही आणि काँग्रेस पक्षाला देखील त्यांनी त्याच पद्धतीने वापरण्याचा प्रयत्न केला. परंतु चाकणमध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते होते की काही झालं तरी आम्ही आमचा पक्ष आहे, आम्ही आमच्या पक्षाचे आदेश पाळणार आणि आदेशाचं पालन करणार म्हणून आम्ही निवडणुका लढलो. आळंदीलाही ठिकाणी त्या ठिकाणी उमेदवार दिले. आमदारांनी चाकण, खेड, आळंदी या ठिकाणी सरळ सरळ शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गट आणि काँग्रेस संपल कसं, हा पक्ष थांबल कसा, हा पक्ष संपला पाहिजे यासाठी त्यांनी खऱ्या अर्थानं प्रयत्न केले. त्यांच्याकडे उमेदवारही नाही मुळात. तुम्ही पहा, राजगुरुनगरला एकही उमेदवार 21 पैकी देऊ शकलेला नाही. ऐन टायमाला एखाद्या उमेदवाराला उमेदवारी मिळत नाही म्हणून तो उमेदवार थेट नगराध्यक्ष पदाला उतरवला. परंतु चाकणला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी माझा मिसेसचा फॉर्म भरला, त्यांनी माझ्या उमेदवारीला पाठिंबा न देता स्वतःच्या फायद्यासाठी माझं कुणीतरी काम केलंय म्हणून त्यांनी ज्या उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की कोणाशीही युती करा परंतु शिंदे सेनेशी युती करायची नाही, त्यांनी इथं ती केली का? त्यांनी मला मदत केली. म्हणजे फक्त माझं मी माझं कुटुंब एवढ्यासाठी तुम्ही राजकारण करताय का? ह्यासाठी तुम्ही पक्ष वापरताय का? दावणीला बांधल्यासारखं केलंय. आज जिल्हा परिषद पंचायत समिती जर महाविकास आघाडी म्हणून आपण लढलो असतो 100% यश तालुक्यामध्ये मिळालं असतं. थोडा तिडक्या मताने तुमचा विजय झालेला नाही. 52,000 लोक विरोधी पक्ष युतीपेक्षा महाविकास आघाडीकडे एक्स्ट्रा होती. आज तुमच्या कर्तृत्वामुळं, तुमच्या चुकीच्या धोरणांमुळं खालच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना संधी मिळालेली नाही. आज जो कार्यकर्ता आहे, मयूर सारखा कार्यकर्ता आहे, हा कधी निवडणूक लढणार? हा काय आमदारकी लढणार आहे का? मी आमदारकी लढणार आहे का? ठीक आहे, उद्या दादा लढेल, आम्ही आमदारकी नाही लढू शकत. आमच्यासारखे कार्यकर्ते, आमच्यासारख्या समाजसेवा करणाऱ्या विविध घटकातील लोक असतील, आम्ही त्यांना संधी द्यायचं म्हणतोय. तुम्ही पहा, नगर परिषदेला आम्ही बीसीच्या दोन्ही जागा लढवल्या.
आजही आम्ही बीसीची जागा लढवतो. म्हणजे तुम्ही आमच्या पक्षाकडे, काँग्रेसकडे गोरगरीब जनता बरोबर आहे, आमच्या बरोबर आहे, सर्वसामान्य माणसं आमच्या बरोबर आहे. परंतु तालुक्याचं प्रतिनिधित्व फक्त मी आणि माझं कुटुंब एवढ्याच गोष्टी बोलती बार वाटलेलं आहे. आणि बघा ना तुम्ही, त्यांनी उमेदवार कसले दिले, कोणचे दिले, का दिले, हाही जनतेने विचार केला गेला पाहिजे. आज टीका टिप्पणी कशावर चालली, विकासावर कुठंच कुणी बोलायला तयार नाही. मी हे काम केलंय, हे काम करणार आहे, तर तो का उभा, हा का उभा, हा कसा आहे, तो कसा आहे, अरे याच्यावर कुठं देश चालणार आहे, याच्यावर कुठं राज्य चालणार आहे. स्वर्गीय अजित दादा गेले, त्याचं दुःख आहे का नाही हेच काय कळायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये टीका टिप्पण्या रोजच्या चाललेल्या आहेत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी निवडणुकाच लढायच्या नाही, जे काय लढायचं ते माझ्या कुटुंबामध्ये. अहो माझा तर थेट आरोप आहे, तुम्ही राजगुरुनगरला उमेदवार का दिले नाही? तुमच्या दोन सुपुत्रांपेक्षा कुणीतरी एखादा नगरसेवक झाला असता तर तो स्टेजवर तुम्हाला दिसला असता, तो घाटात दिसला असता, तो तोच घाटाला दिसला असता, तो लग्नाच्या स्टेजवर दिसला असता. पण तुमचे सुपुत्र त्या ठिकाणी थोडेसे झाकाळले गेले म्हणून तुम्ही राजगुरुनगर शहरामध्ये त्यांना एकही उमेदवार त्या ठिकाणी दिला नाही, त्याला नगरसेवक होण्याची संधी दिली नाही. तिथं काही शिवसेनेचे कार्यकर्ते नाही, तिथं काँग्रेसचे कार्यकर्ते नाही, तिथं शरद पवार चंद्र पवार गटाचे कार्यकर्ते नाही, कार्यकर्ते होते. तुम्ही मुळात मिटिंग लावली नाही, मिटिंग घेतली नाही, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही. मात्र तुमच्या निवडणुका लागल्या की मग मात्र तुम्हाला सगळे पक्ष दिसतात, तळागाळातले कार्यकर्ते दिसतात, बूथ लावणारे कार्यकर्ते दिसतात. अरे हे काय चाललंय? ही जनतेची फसवणूक चालवलेली तुम्ही. आमच्यासारख्या कार्यकर्त्याची ही तळमळ आहे. आमच्यासारखा तळागाळातला दुबळा कार्यकर्ता ज्यावेळेस निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतो त्यावेळेस आम्हाला अपेक्षा असते की ज्या नेत्याचं काम मी केलंय तो नेता माझ्यासाठी येईल, तो नेता माझ्यासाठी काहीतरी करील, तो नेता माझ्यासाठी मत मागल. तुम्ही यायलाच तयार नाही. आणि तुम्ही ज्यांच्यासाठी केलं त्या राक्षेवाडीला एक घर बुडालं ना, जो उमेदवार तुम्ही ईश्वर राक्षेची मिसेस दिली होती ते घर बुडालं ना आज. त्या कार्यकर्त्याची चूक काय? तो लढला, तुम्ही त्यांच्याबरोबर युती केली, तिथेही तुमच्या विरोधात मान उभा राहील. त्या उमेदवाराला तुम्ही खालचा उमेदवार देऊ शकले नाही, का दिला नाही? तो एक कार्यकर्त्याचा आज एवढं मोठं नुकसान झालं. त्या कार्यकर्ते काय 2 नंबर 3 नंबर 10 नंबर पर्यंत धंदे आहे का? एकमेव व्यवसाय शेती, शेतीच्या व्यवसायातून स्वतःचा उदरनिर्वाह भागवायचा आणि मग राजकारण करायचं, समाजकारण करायचं. आज तुमच्यामुळे बळी चालले तो. तुम्ही छोट्या छोट्या कार्यकर्त्याचा विचारच करणार नाही का? माझं तालुक्यातल्या जनतेला जाहीर आव्हान आहे की तुमच्या घरातला कार्यकर्ता ज्यावेळेस तुमच्या घरातला तरुण असेल, तरुणी असेल, युवती असेल, कुणी त्यांच्यासाठी तुम्ही जाताय ना, त्यांना प्रश्न विचारा की आमच्या पोरांना कधी संधी मिळणार आहे, कधी संधी देणार आहे. उद्याही हे काय करणार आहे? उद्याही सहकारातल्या निवडणुका लागतील, त्यावेळेची यांच्या भूमिका काय राहणार आहे? सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी निवडणुका लढायची नाही का? फक्त सतरांच्याच उचलायच्यात का? झेंडेच बांधायच्यात का? का तुमच्या सभा असल्या का आम्ही खुर्च्या भरायच्यात का? कशासाठी, कोणासाठी? हाही प्रश्न शिल्लक राहील.
आणि निष्ठावंत निष्ठावंत आम्ही सांगताय, काल कुणीतरी बाईट घेतली की निष्ठावंतांना आम्ही उमेदवार दिल्या, मग तो गणेश नाणेकर शिवसैनिक नव्हताच का? अशोक खांडेभराड तर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख होते, त्यांना तिकीट वाटपायचा खऱ्या अर्थाने अधिकार होता. केवळ आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं तुम्ही निवडून येणार नाही हा एकमेव निकष लावायचा. आणि अशा कार्यकर्त्यांना जर तुम्ही डावलणार असेल तर आमच्या सारख्यांनी तर तुमच्या मुलाखती द्यायला यायचेच नाही. जर तुमचा प्रश्न असेल तुम्ही खर्च किती करणार, आमचा जीव चाललाय, आज बाजरी घेतली की उद्या गहू खावा घ्यायचं, पुढच्या आठवड्यात घेऊ, 15 दिवसांनी घेऊ, कशा निवडणुका लढायची? त्या अशा पद्धतीने चाललेला हा सगळा कारभार आहे. त्यामुळं आमचा कुठल्याही उमेदवाराला काँग्रेस पक्षाचा खेड तालुक्यामध्ये पाठिंबा नाही. आमचा काँग्रेस पक्ष फक्त एक जागा बिरदवडीची निवडणूक लढतोय. काँग्रेस पक्ष त्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी मायबाप मतदारांच्या पुढे जाऊन मतदान मागणार आहोत. उद्याच्या 7 तारखेला तुमच्या माध्यमातून विनंती करतो की हाताच्या पंजासमोरील बटन दाबून आदरणीय गोतारणीताईंना विजयी करा, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की आमदार साहेब, काँग्रेसला गृहीत धरू नका. काँग्रेस आहे ही काँग्रेस राहणार. चांगल्या चांगल्याला जमलं नाही काँग्रेस संपवायला. देशाचं नेतृत्व करतात, त्यांनी चंग बांधलाय काँग्रेस संपवायचा, तो संपू शकलेला नाही. तुम्ही काय काँग्रेस संपवणार हो? काँग्रेस संपवायचा कोणी जर विचार करत असेल तर हेच काँग्रेस उद्या तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.